हाय का?
चल. मग
हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. तर चला या लवकर लाईव्ह मध्ये, आपला लाईव्ह चालू झालेला आहे. सगळ्यांनी यायचं आहे पटापट लाईव्हला. तुमचं काय?
मग किती वाजले?
8:30. तुमचं काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? मस्त मजेत आहेत ना सगळेजण? या कमेंट बॉक्समध्ये. लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं welcome. Live कुठून बघताय कमेंट करा. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्हमध्ये, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तर आता मी भाजी कुडत आहे मेथीची. मेथीची भाजी बनवायची आम्हाला आज. कुठली असती भाजी तर चपात्या केल्या असत्या ना मी. हाय हॅलो, काय चाललंय मग बाकी यूट्यूब फॅमिली? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. तुमचं चालू करा ना लाईव्ह, लाईव्ह लावा ना. हाय हाय हॅलो,
तुला काय भूत लागलं काय? बार बार ती उठून उठून मेथीच बनवायली.
तुम्हाला आहे पालकची भाजी? कालची भाजी आहे, मग फेकून द्यायची का?
रोजच मेथी खायची.
मग फेकायची का मला ते सांग.
हा.
आपण आम्हाला खायची ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला काय बनवायचं असेल तर बनवून खाय. तुला पण हात आहेत, दोन पाय आहेत, करू शकतोस तू पण. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी.
ते काळवाला लय हरामी त्याच्या अंगावर जाऊन झोपत.
हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, याचा याचा करू नका, या सगळ्यांनी लाईव्हला. नुसतं याचा याचा करताय तुम्ही, तसं करू नका. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं.
हे बघ.
पडन ते. जेवण झालं का वहिनी? नाही हो दादा, जेवण नाही झालं आता. जेवण बनवते मी. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय?
दूधवाली आली नाही.
हा
दूधवाली.
हा आले. हॅलो हॅलो दादा, हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं.
चहा जाणार आहे मला.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. भावांनो बहिणींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? कमेंट करून सांगा.
हे ठेवले रे खुर्ची घरामध्ये.
दादू
आसुसा.
कुठे ते उचल आतरून. एक नंबर लाईक केलं, thank you. आता ज्या दादांनी लाईव्ह लाईक केला त्यांना thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आवाज कमी कर दाद्या. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. मराठीमध्ये हिंदीमध्ये कमेंट करा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका भावांनो.
आता बघा, स्पायडरमॅन आहे आता बघ. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये भावांनो बहिणींनो.
ते होते ते असं होते ते पोलीस ते असं स्पायडरमॅन आहे, ते असं ते
झाले का जेवण तुमचे? कमेंट करून सांगा बरं.
आसुसा आहे.
हॅलो हाय, लाईव्ह कुठून बघताय तुम्ही?
तुला काय म्हणले बाळू काका, चिकन ते येणार आहे. आणि आम्हाला तर 2-3 दिवस झाले.
आसुसा.
आज चिक्की येणार आहे, आज शपथ येणार आहे, येणार आहे. नाही आले.
आता म्हणे जालन्याला गेली,
वाह.
आम्हाला माहित नाही बाई जालन्याला गेली म्हणजे. लाईक केलं, thank you, धन्यवाद.
एक चूहा मैंगो दिखाता है, चूहा बीच में से उंगली दिखाता है.
तिला म्हणते तिकडं जायचं नाही, स्वतः रात्र दिवसाचं तिकडं चालली
11 दिवसाला.
कुठे?
त्या गल्लीमध्ये.
त्याला जमत नाही त्या गल्लीत गेलं.
हा मग तिला कशाला बोलायचंय? तुम्ही माणूस असताना जातात आणि ती बाई असताना बाईकडे जायचं रोखता. तुम्ही बी जाऊ नका ना तिथं. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्हला मराठीत कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली. नेट चालायलंय का नाही आपलं काय माहिती.
या मेथीची भाजी खायला. मेथीची भाजी कोणाला आवडते कमेंट करून सांगा. बापरे, एवढे जण लाईव्हला जॉईन आहेत. लाईक करा की मग पटापटा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. यूट्यूब फॅमिली, पटापट लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
किती क्यूट आहे ना.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
लाव ना यार ते. एक चुहा दूसरे की उंगली दिखाता है वीडियो.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. किती वाजलेत आता? 9 वाजले नाही अजून.
नाही, ते चांगले ते असं. म्हणजे एकदा ते किल्ले.
हॅलो, हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या.
बाहेर 10,000 रुपये.
आरशीन बरं कुठे काय?
नाही, ते चुबा नाही, ते आले ते.
बाबांनो, लाईक करत राहा लाईव्हला.
बस पण झालं असेल तर त्यांना दूध कधी पाजायचं?
स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता असं एकच दूध असलं
जेवण झाले का कमेंट करून सांगा. लाईव्ह कुठून बघताय ते पण सांगा.
मग ते वाजून ते भरून आग भरून टाकते. कितना टेंशन हो रहा है. ते खाली काही.
हिनं झोपवा ना बरं, झोपतही नाही मायला, लई साबरी मांजर आहे.
आकुशा Funny video. पण ते लय मस्त यार, चुहा बीच की उंगली दाखवते. चुहा फनी व्हिडिओ.
कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या.
बोलत होते चुहा का केला कितना
यूट्यूब फॅमिली, काय झालं? या की लवकर लवकर लाईव्हमध्ये.
ये एका डॉक्टर डॉक्टर.
अबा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 .
एक चूहा रात को जाल में फंसने से बच गया. वो बीच में की उंगली दिखाता है, फनी वीडियो.
इतके लोक आलेत लाईव्हला.
3 नंबरला लाईक केलं आहे.
सामने
लाडकी ताई कुठून बोलताय? Thank you दादा, लाईक केलं 3 नंबरला, धन्यवाद.
मी कुणाचं जाल
चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि माझा लाईव्ह चालू आहे मुंबईमधून.
नाही ते ते
मुंबईमधून लाईव्ह चालू आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा.
चूहा ट्रॅप फनी व्हिडिओ.
मी पाठवते.
कशाला?
चहाला.
हे काय दो बिस्किट.
आणलं? कोणी आणलं?
दादानी. बघा, असे 11 वाजता असे क्लिअर डोळे नाही राहत.
कसे?
चूहा रात को देखने के कैमरे में कैद हुआ, देखने को तुमने दिखाता है.
असं. हॅलो.
काय पॉप आलाय?
मुलगी आहे का लग्नासाठी? नाही हो, मुलगी नाहीत.
आम्हाला द्या मुलगी.
मूळ गाव कोणतं आहे?
आमच्याकडेच आहे मुलगा.
आमचं गाव जालना आहे. मुली नाही तो दादा, मुलीच नाहीत लग्नाला. मुलं आहेत पण मुली नाहीत, काय सांगावं.
आम्ही शोधायलाच मुलगा, मला मुलगी.
मुलगी पाहिजे.
पप्पा, पप्पा द्या.
आमच्याकडे दोन तीन पोर आहेत लग्नाचे, आम्हाला मुलगीच भेटा नाही.
आहे सोन्याचं करायचंय आता.
हा, दोन ते आणि दुसरा बी अजून एक सागर बी आहे.
मोती घुस
सागरला धरून दोन तीन आहेत.
कोणतं सागर?
सोनूचा भाऊ. परत संविधानला धोंडा लागले त्या गावाकडच्या.
हा.
तेच तीन चार पोर आपल्याकडेच आहेत, आम्हालाच पुरी नाहीत.
सोनदाजी लाबी आणि त्या सोनू काका.
लाईक करा, लाईक करा.
उचलते.
तिकडचं कर ना, पेटव ना ते पलीकडचं. हा, ते लाईक डन करा. आमच्याकडे आहे. हो का? बरं बरं. लाईक करा, लाईक.
पाणीवर.
स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
चूहा जाल में फंसने की फनी वीडियो.
जेवण झालं का सगळ्यांचं?
चुवा जाल में फंसने के व्हिडिओ मध्ये बाय.
वत ना.
तू ना गुडे मला बार बार आवाज द्यायचं काम करायचं नाही. स्वतःच काम स्वतःने करायचं. घे.
अरे हाँ, चूहा फनी वीडियो.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. नुसतं जळकी लागली.
आता आपण एकच चुमाचे बोलू.
मला लाव का तो नंतर लाव.
नाही, मी नाही बाबा घेत बसणार तुमचा.
बघ बाबा.
इथं लावतो मला तयार करतो पण मदत काय.
हॅलो.
याच्यात कोणी यायला नाही. त्याच्यापेक्षा जास्त तर माझ्या ह्याच्यावर.
डबलच जड लागायला लय मोठी.
बाय सगळ्यांना, बाय.
चूहा में.